मित्रांनो, आपल्याला इथे लोणारचे तळे दिसत आहेत. हे लोणारचे सरोवर असे सुद्धा म्हणतात. महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातले खाऱ्या पाण्याचे हे एक सरोवर आहे. यालाच आपण विवर असे सुद्धा म्हणतो. तर हे लोणारचे तळे म्हणजेच कुठे बसलेले आहे? तर हे दख्खनच्या पठाराच्या आत बसले आहे. सुमारे 65 दशलक्ष वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या बेसॉल्ट खडकाचे एक विशाल मैदान आहे. या बेसॉल्ट क्षेत्रामध्ये त्याचे स्थान काही भूगर्भशास्त्रज्ञांना सुचवले की ते ज्वालामुखीय विवर आहे. तथापि आज लोणार विवर हे उल्कापाताचा परिणाम असल्याचे समजते. सरोवरातील पाणी क्षारयुक्त आहे. तर असे हे लोणारचे सरोवर आपणा सगळ्यांना माहीतच आहे. ते बघण्यासाठी आपण जेव्हा जातो तिथे आपणाला सगळीकडे असं छानपैकी सरोवराच्या आजूबाजूला जंगल दिसतं आणि त्या जंगलाला जतन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित केले आहे. याच परिसरात अंदाजे 12 वर्षापूर्वीचे मंदिर आहेत. त्यातील मंदिर इथे आहेत. या सरोवराचा अभ्यास अनेक देशातील जिओलॉजिकल संस्थांनी केला आहे. इथे सरोवर बघण्यासाठी अनेक मनोरे बांधले गेलेले आहेत. त्यावर चढूनसुद्धा सरोवर बघता येतं किंवा मंदिरात जाऊन जवळून हे तळे बघता येते. मंदिरात जाण्यासाठी जास्त चालावं लागतं. मंदिर सुंदर आहे. हे बघण्यासाठी खूप वेळ आपल्याजवळ असावा लागतो. या लोणारच्या सरोवराची कमाल लांबी 1830 मीटर म्हणजे 6000 फूट आहे. पृष्ठभागाचे क्षेत्रफळ 1.13 किलोमीटर म्हणजेच 0.44 चौरस मैल आहे. याची सरासरी खोली 137 मीटर म्हणजेच 449 फूट आहे. कमाल खोली 150 मीटर म्हणजे 490 फूट आहे. पृष्ठभागाची उंची 480 मीटर म्हणजेच 1570 फूट आहे. तर असा हा लोणारचा सरोवर आपण सगळे बघायला येऊ आणि छान छान अशी माहिती आपण त्याबद्दल सांगू अशी अपेक्षा आहे मला. बघा, लोणारचे तळे सुंदर आहे.